नमस्कार, मी वैष्णवी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण धातीन ताडा तातीन ताडा या लग्गीचा पुढचा प्रकार पाहणार आहोत. तर या लग्गीचे बोल आहेत धातीन धा धा नाधीन धा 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 धीन धा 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 तीन ता ता धा तीन धा धा नाधीन धा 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 धीन धा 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 तीन ता ता. तर यात डग्गेचा जास्त यूज केलेला आहे. म्हणजे आपण जो भजनी ठेका, मी तुम्हाला भजनी ठेका वाजवण्याची एक पद्धत सांगितली होती जी अशी होती. अशा पद्धतीने तो भजनी ठेका होता. तर त्या भजनी ठेक्याची जी वाजवण्याचा जो पॅटर्न आहे तोच पॅटर्न आपण या लग्गीमध्ये यूज केला केलेला आहे. फक्त भजनी ठेक्यामध्ये तीन तीन आपण दोनदा थाप देतोय, तर लग्गी वाजवताना ता तीन ना ना फक्त इथे एक एकच थाप येते. म्हणजे भजनी ठेक्यात आपण दोनदा थाप वाजवतोय आणि लग्गीत आपल्याला एकदाच थाप वाजवायची आहे. बाकी मग हा जो आहे ना पॅटर्न याचा आपण यूज केलेला आहे. अशा पद्धतीने लग्गी. तर अशा पद्धतीने ही लग्गी वाजते. आणि इथून मागे पण आपण भरपूर प्रकार पाहिलेले आहेत ह्या लग्गीचे, धातीन ताडा तातीन ताडा ह्या लग्गीचे, आणि भजनी ठेक्यात पण आपण भरपूर प्रकार पाहिलेले आहेत. त्यामुळे यात मला नवीन काही सांगायची गरज नाहीये. फक्त कसं थोडेसे बोल चेंज होतात, तर ह्या बोलांवर किंवा अक्षरांवर आपल्याला लक्ष द्यायचंय. तर हा याचा ह्या लग्गीचा बोल जो आहे धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता ता धा तीन ना धा धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता. इथे डग्ग्याचा थ्रो कसा येईल, हे दोन स्ट्रोक आपल्याला वजनदार पद्धतीने द्यायचे, समेचा आणि त्यानंतरचा धा. पहिल्या धावर आपल्याला वजन द्यायचंय, धा दोन बोटांनी वाजवायचंय, मध्यमा आणि अनामिका. धा तीन धा, हा धा वाजवताना आपल्याला तर्जनीचा वापर करायचा आहे आणि नंतरचा धा वाजवताना पुन्हा आपल्याला मध्यमा आणि अनामिकेचा वापर करायचा आहे. धा तीन धा धा ना धीन, धीनला पुन्हा आपल्याला इथे तर्जनी वापरायची आहे डग्ग्यावर. धा तीन धा धा ना धीन धा, इथे पुन्हा नॉर्मल आघात द्यायचा आपल्याला, इथे आपल्याला वजन द्यायचं नाहीये. धा म्हणजे जे सुरुवातीचे दोन स्ट्रोक आहेत जे जे आपण मध्यमा आणि अनामिकेने वाजवतोय तिथेच आपल्याला फक्त वजन द्यायचं आहे. आणि नंतर जेव्हा आपण याचा यूज करू, दोन स्ट्रोक झाल्यानंतर ज्या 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 ठिकाणी याचा यूज होतोय मध्यमा आणि अनामिकेचा, तिथे आपल्याला नॉर्मल अशा पद्धतीने वाजवायचं आहे. म्हणजेच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे ज्या प पहिल्या चार मात्रा आहेत त्या चार मात्रा संपल्यानंतरच्या नंतरच्या ज्या चार मात्रा आहेत त्यात आपल्याला एक दोन तीन चार अशा पद्धतीने वाजवायचं आहे. धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा धा. हे तुम्हाला समजण्यासाठी फक्त मी डग्ग्यावर वाजून दाखवतेय. धा तीन धा धा ना धीन धा ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता ता धा तीन धा धा ना धीन धा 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 धीन धा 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 तीन ता. तर आज यासह इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन लग्गी प्रकारासह. तोपर्यंत रियाज करत राहा, तबलामय राहा. धन्यवाद.